आलेत आज.
असं आहे.
आणि एक पाहुणे तर लयच बिजी इथं.
एक कोणचे पाहुणे बिजी आहेत?
खालचे पाहुणे.
हा, कालचे पाहुणे बिजी आहेत. मला जरा काम आहे, नंतर मी येते. चला तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ जे आहे त्या पूर्ण पहा. आणि आज आमचा असा चाललेला आहे.
चला चला चला
काय करायचंय?
ते काळ कसं दीदीला जरा सांग समजून, नुसती मोबाईल
जत्राला चला.
जत्रा झाला. आज बाहेर जायचं आहे आणि इकडे ह्याचं काय काम चालू आहे.
घेऊन बसायची नुसती गेम
काय करायला दादा तू? ए पिल्या, काय करायला?
काय नुसती पबजी खेळायली.
काय नाही, नुसतं आमच्या धिंगाणा आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण आलेत म्हणलंच मला जे आहे तर त्यांच्यातच थोडंसं गुंग राहावं लागेल. तुम्ही व्हिडिओ जे आहे तर पूर्ण पहा. पण आज जे आहे तर घरी आलेले आहेत पाहुणे आणि चाललेलं आहे तुमचे माझे जे आहेत आवरावरी, कारण की मला जे आहे तर बाहेर पण जायचं आहे, कारण की ना बड्डे आहे आणि बड्डेला बोलवलेलं आहे. तर तर संध्याकाळचे जाणार आहे मी आणि त्यासाठी जे आहे ते मला गिफ्ट आणायचं आहे किंवा एखादा ड्रेस वगैरे काहीतरी घ्यायचं आहे. तर मग त्यामुळे जे आहे तर आई मी असं आम्ही बाहेर जाणार आहे हो, तर त्यामुळे जे आहे आज आमचा चाललेला आहे. काय चालू आहे तुझं? हे कुठं येत नाही आहे. संध्याकाळी मी आणि मिस्टर आम्ही दोघंजण जाणार आहोत, कारण की दोघांना पण बोलवलेलं आहे आणि मिस्टरांच्या मित्राच्या मुलाचा बड्डे आहे असं आहे. मग ते पण आम्हाला म्हणजे आमच्या इथं काही कार्यक्रम असेल किंवा काय असेल तर ते पण मुलांना करतात. त्यामुळे जे आहे आमचं खूप छान असं नातं आहे किंवा बॉन्डिंग आहे आणि खूप छान असं. आम्ही पहिलं जे आहे ते शेजारीच राहायचो, पण आता जे आहे ते आम्ही थोडीशी रूम जे आहे ते लांब केलेली आहे त्यांच्यापासून. तर मी माझ्या आईपाशी केलेली आहे, त्यामुळे नाही तर दुसरा काही प्रॉब्लेम नव्हता. आणि इकडे ह्याचं जे आहे ते खाऊन झालेलं आहे आणि कंटिन्यू कागद, मोबाईल आणि गेम ह्याच्यामध्येच असते. तर चला मी अगोदर काम करून घेते, कारण की मला बाहेर पण जायचं आहे आणि नंतर आता जर का मी तुम्हाला बोलत बसलो तर माझं पूर्ण काम राहून जाईल. चला आता तयार झालेली आहे आमची सवारी जाण्यासाठी. चल ना इथे तर पण खूप ऊन आहे आणि हे उन्हामध्ये जे आहे ते मला स्टॉल बांधायचा राहिला आणखी. आणि आमची सवारी जी आहे ते खूप छान अशी फिरायला निघालेली आहे. आहे आणि आता जे आहे ते दुपारचे दोन वाजलेले आहे, त्यामुळे जे आहे त्यामुळे आमचा रिक्षावाला तर शिट्याच वाजवायला आहे बाबा. शिट्ट्या वाजवू नको रे, ओळखीचा आहे नाही असं आहे. तर चला मी जे आहे ते छान असं फिरून घेणार आहे. ए आता कशाला जायचंय रे?
दर्शनाला जायचं देवाच्या.
देवाच्या दर्शनाला जायचं आहे. चला तुम्हाला पण घेऊन जाते.
बिचारे काय सगळे छान होते.
पोहोचलेले आहे फायनली फायनली.
एकच.
हो
जास्त.
बस तिथंच थांब, इकडून नाही जाऊ आता. चला आता निघालेली आहे आमची सवारी. हा चला बाबा, देव नाही देवाचं दर्शन. चप्पल इथंच काढायला का? तिकडून यायला पाहिजे होतं रे आपण. नको. हम्म खूप छान वातावरण आहे. मंदिरामध्ये आलेले आहे मी दर्शनासाठी. खूप छान वाटत आहे मला, कारण की काय होतं माहिती का, खूप काम कामाचा लोड आणि त्यात मिस्टरांना सुट्टी नसते, तर त्यामुळे जे आहे तर माझी खूप चिडचिड होते. मग त्यामुळे जे आहे तर मी आज बाहेर आलेले आहे. म्हणलं चला जाऊया, दर्शन तरी करून घेऊया. आज काय आहे मंदिरामध्ये मला नाही समजत. महादेवाचं मंदिर आहे बरं काही. चला अगोदर मी जे आहे ते दर्शन करून घेत आहे. इथं बघा किती छान महादेवाची रांगोळी काढलेली आहे. चला मी अगोदर जे आहे ते दर्शन करून घेते, त्यानंतर जे आहे ते तुमच्याशी गप्पा मारते. खूप छान आनंद प्रसन्न असं वातावरण आहे. चला खूप छान महादेवाचं मंदिर आहे. मंदिरात जाता येत नाही, एकेकाने जायचं आहे, त्यामुळे त्यांचं दर्शन होत आहे म्हणून मी जे आहे ते बाहेर थांबलेली आहे आणि ते आले की नंतर मी जाणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. किती छान रांगोळी आहे पाठीमागं. आज काय होतं काय माहिती, हे बघा असं होतं. मला बी काय एवढं माहिती नाही बरं का, मी असं म्हणत आहे तर तुम्हाला पण नाही माहिती. चला आता दर्शन वगैरे झालेलं आहे. मी काही दर्शन घेताना जे आहे ते व्हिडिओ काढला नाही बरं का, कारण की देवाच्या मंदिरामध्ये आल्यावर दर्शनच घ्यावं माणसाने, माझं मत असं आहे. चला घरी जायचं आहे आणि आता दोन वाजलेले आहेत, पण खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण वाटलं इथे येऊन. आहेत आम्ही थोडंसं जे आहे तर बसून घेणार आहोत. मंदिराच्या इथला परिसर आहे हे.
वडाचं झाड वडाची पारंब्या दोन.
दाखवते मी कसल्या कैऱ्या आहेत बघा झाडावर, दिसल्या का? खूपच जास्त आहे. आणि हे जे आहे ते वडाचं झाड आहे, किती मोठं आहे तुम्ही पाहू शकता. असं वातावरण आहे. प्यायचं आहे का? चला आता आमची सवारी निघालेली आहे रिटर्न घरी. खूप छान वाटलं मला बाहेर आल्यावर. चला तुम्ही पण, खूप टाइम झाला पण खूप छान वाटलं आणि आनंद वातावरण वाटलं. माझं आणखीन जेवण राहिलेलं आहे, घरी जाऊन करायचं आहे. चला घरी जायचा टाइम झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आता घरी गेल्याच्या नंतर जे आहे ते खूप सारं काम आहे, पण बाहेर आल्याच्या नंतर एकदम प्रसन्न वातावरण वाटलं आणि खूप छानही वाटलेलं आहे बाबा मला तर. आणि दर्शन हे पण खूप छान झालेलं आहे. कधीतरी असं बाहेर जर का आलं ना तर खूप छान वाटतं. घरात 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 ते काय होते माहिती का, एक आपल्या स्वतःमध्ये एक चिडकापणा तयार होतो आणि मुलांची किचकिच, शेवटी आपली किचकिच ही चालूच राहते. चला आम्ही घरी जाणार आहोत आणि
आईस्क्रीम इथं खायची का तिकडं खायची?
आईस्क्रीम खायची आहे आता आम्हाला. गेल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवलं काय करते.
एक जरा बाप्पाला पाहिजे. ठेव बाटले घेऊन बाबा बरोबर.
नाही नाही हे होऊन जाईल ना.
त्याला काय नाही, त्याला काय करायचं? या बाटली लागतात का?
कोणत्या काचेच्या नाही सांग ना. अगं एवढे जण जोडले आता कसं बंद करू?
थंड पिण्यातच मजा येते.
आता आपण अं, नमस्कार काढतो कोण.
तुम्ही पण या प्यायला, आमचं चालू आहे. इकडे जे आहे आम्ही आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी जे आहे तर मी एकटीच नाही बरं का, पूर्ण फॅमिलीसोबत आहे आणि त्यामुळे जे आहे आम्ही आईस्क्रीम घेतलेले आहे, स्प्राईट पिलेले आहे. खूप छान अशी मज्जा मस्ती आज आम्ही केलेली आहे. देवदर्शन झालेलं आहे, मेन महत्त्वाचं आहे तर देवदर्शन झालेलं आहे. आणि पूर्ण अगोदर जे आहे तर सगळ्यांना वेगवेगळी खायची होती आणि मी फक्त एक कोन मागवला आणि पूर्ण नंतर जे आहे त्या फॅमिलीने कोणच मागवला की नको मला, आम्हाला कोणच खायचा म्हणजे असं केलं. फक्त बारक्या भावानं जे आहे तर मावा कुल्फी घेतलेली होती तर तेच दाखवू लागला मी मावा घेतलेली आहे म्हणून. आणि मला खूप कोन जे आहे तो खूप आवडतो. काय आहे की काय नाही की माझ्या आवडीचा जे आहे तो कोणच आहे. आईस्क्रीममध्ये जास्तीत जास्त आवडत असेल तर मला कोण आवडतो. तर या तुम्ही सर्वजण खायला. आणि खूप वेळ झालेला आहे तर आम्ही बाहेरच फिरतो आहे, कारण की पूर्ण फॅमिलीसोबत असल्यामुळं जे आहे ते फिरत आहे. फक्त मुलं जे आहेत ते घरी आहेत.
तर आता आम्ही जे आहे ते रिटर्न घरी निघालेलो आहोत. तर तुम्ही व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. आणि खूप ऊन होतं, गरमी होती, पण एक हे होतं की आम्ही रिक्षामध्ये गेलो, त्यामुळे जे आहे ते आम्हाला तेवढी गरमी जाणवली नाही. आणि बाहेर जर का निघलं तर खूप गरम <laughs> लागत होतं आणि रिक्षामध्ये हवा लागत होती ना, त्यामुळे काहीच वाटलं नाही आहे. पण असं वाटत होतं की आता कधी घरी जावं आणि कधी नाही की असं होतं. आणि कसं असतं, आपलं पूर्ण फॅमिलीसोबत असल्या वेळ कसा निघून जातो हे पण आपल्याला जे आहे ते जाणून येत नाही. तर सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.